NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
नमस्कार मंडळी, आपण आता मांजरी गावामध्ये आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे.
सीमाताई सावंत या यांना यांनाच आम्ही निवडून देणार, कारण त्या गोरगरीब गोरगरिबांसाठी खूप काही करतात आणि त्यांना त्यांचाच गुलाल उधळावा अशी मला इच्छा आहे.
बर. सीमाताई सावंत हेच निवडून येणार असं आत्ता म्हणले तुम्ही, का बरं असं वाटतंय तेच निवडून येणार?
हा हा कारण ते खूप गोरगरिबांसाठी खूप काही करतात. आमच्या माता भगिनी भगिनींसाठी पण ते खूप काही अं, कार्यक्रम वगैरे आणतात, खूप काही अशा संधी देतात आणि सारखं त्यांचं काही ना काही असं चालू असतं आमच्यासाठी.
बर, खूप काही कार्यक्रम आणतात, खूप काही मदत करतात.
हो,
काय मदत केली आतापर्यंत सीमाताई प्रकाश सावंत यांनी?
प्रत्येक याच्यात असतं, अं, छोटे छोटे खेळ, होम मिनिस्टर वगैरे प्रत्येक त्यांचं काही ना काही असतं.
हम्म.
अं, सणवार असेल तर सेलिब्रेट करतो आम्ही ग्रुपद्वारे. आमचा ग्रुप पण आहे एक, त्याच्यामध्ये सर्व भा बहिणी बहिणी वगैरे सामील होतात आणि आमचा मत त्यांनाच.
हम्म. हम्म. बर, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला, छोटे मोठे कार्यक्रम घेतले म्हणून निवडणुकीमध्ये निवडून येतील वाटतंय?
सीमाताई सावंत आहे त्यांचा अजून. नाही नाही, असं नाही, असं नाही, पण आमच्यासाठी पण खूप काही करतात असं.
काय केलंय तुमच्यासाठी खूप काही?
आता सगळंच आहे सांगण्यासारखं आमच्यासाठी. म्हणजे अ, शाळेमध्ये येतात, शाळेतले करतात. हा, अ, गोरगरिबांसाठी पाणी पाईपलाईन वगैरे आहे, पाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, सर्व काही आहे गावात असं की त्यांनी जे काही केलंय आमच्यासाठी त्यासाठी तेच निवडून येत.
ही कामं कोणामुळे आहेत इथं?
त्यांच्यामुळेच आहेत, सीमाताईंमुळेच आहेत.
सीमाताईंमुळे.
त्यांनी एवढे काम केले की ते शब्दात सांगता येत नाही.
सांगता येत नाहीयेत आता.
धन्यवाद.
निवडून येतील, तुमचा विश्वास आहे.
Thank you. हा,
तुमचं मत कुणाला?
सीमाताईंना, सीमाताई सावंत.
सीमा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.